त्यांनी अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविले. तसेच त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचा केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. विशेष म्हणजे विभागातील महिलांची गर्दी जास्त दिसून आली. त्यांचा वाढदिवस साजरा करताना महिलांचा आनंद एक वेगळ्याच पद्धतीने दिसून आला. तसेच आलेल्या सर्व नागरिकांनी त्यांना शुभेच्छा द्यायला मोठीच गर्दी केली होती व त्यांना आशीर्वाद दिला. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना एक चांगले यश लाभो आणि nagarsevak म्हणून या परिसराचा चांगला विकास करतील, कारण की हे नेहमी लोकांच्या मदतीला धावून जातात. प्रभागामध्ये स्वखर्चाने लोकांचे काम करून देतात. नाले सफाई असो वा कुठलेही काम असो, आपल्या पद्धतीने व पक्षाच्या माध्यमातून ते काम करतात. खऱ्या अर्थाने असा समाजसेवक आम्हाला हवा. निवडणुकीमध्ये ते आमचं नेतृत्व महापालिकेत करतील अशी आशा आहे. आलेल्या सर्व मान्यवरांनी चंद्रशेखर म्हात्रे यांचे धन्यवाद व आभार मानले.
आज सकाळपासूनच मला फोन, व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर शुभेच्छा येत येत आहेत. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी मला एवढा प्रेम दाखवला आणि माझ्या कार्यालयात म्हणजे मला एक तास उशीर झाला, त्याबद्दल खूप क्षमा मागतो. पण ह्याच त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, जे माझ्यासाठी एक तास ते थांबलेत. मी त्यांचाही खूप खूप धन्यवाद करतो.